नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजचा दिवस पण असाच गेला, लय कंटाळा आलाय. आणि कसं आहे, <laughs> कांदा काढायचं चाललं तर बायांना उरकणं, तर हे बघा लय राडा चालला कांद्याचा. आणि त्याच्यामुळं मग मला काय व्हिडिओज काढायला झालं नाही आज. मी दुपारनं आले होते मग उपटायला कांदा, मग मी उपटला. बायका काढतात आप्पांनी, आम्ही उपटला, काय होईन ते हात बघा. आणि मग त्यांनी ते काढतात तर उरकत नाही आहे कांदा, भरपूर माल निघाला इकडं बघा. त्याच्यामुळं काय उरकं नाही कांदा काढायचा, त्या काटायचा पण आणि काय तसा मग मीडियम साईज आहे, काय काय थोडीशी लहान साईज आहे, त्याच्यामुळं मग ते थोडंसं बायका बी हे झाल्या. आणि मग हे बघा असा कांदा आहे आपला साईजला एवढा झाला आहे, काय काय एवढा आहे दिसतोय का? एवढा दाट होता ना कांद्याला कांदा होता तसा बारीक मोठा आहे बरं का, पण जास्त पण बारीक नाही, जास्त पण मोठा नाही, असा मीडियम साईजच आहे काय काय. आणि तिकडलं वरचं तुकडं तर अजून काढायचंच राहिले अख्खंच, इकडल्या तेवढा निघलाय कांदा. माल जास्त असल्यामुळं मग बायका पण थोडंसं वेळ जातोय त्याच्यात, कारण कांदा दाट होता त्याच्यामुळे माल पण भरपूर आहे. आणि मग काढायला वेळ लागतोय ना, मग काटायला पण वेळ लागतोय, बारीक मोठा असल्यामुळं. एक साईज असल्या पटपट उरकतो काढायला काटायला काय असेल ते, पण त्याच्यामुळं वेळ लागतोय. साहेब तर सकाळपासून कंटाळे बघा टप वाहून वाहून, काय आता करायला लागतंय नाही इलाज आहे. शेतकरी म्हणल्यावर लोकाला सांगून जमतंय का, आपलं करायच लागतंय की काय असेल ते. आणि त्याच्यामुळं मग व्हिडिओत पण त्यांना यायला सवड नाही, मला पण नाही, त्याच्यामुळं मग <laughs> काढायला काय होय नाही. काल तर काय झालाच नाही व्हिडिओ काढायला. तेव्हा का अजून पात गोळा करायची, टाकायची ह्याच्यावर पात, आणि मग झाकायचा कांदा आणि मग परत घरी जायचं. अजून पात गोळा करून ठेवायची. मग हे टाकते आणि काय मी तिथंच ठेवणार आहे गोळा करून. मग हे टाकते ना आणून आणि मग सगळं झाकून पाकून जायचं घरी. परत अजून पाऊस काय करतोय, पावसा पाण्याचे टेन्शन. पाऊस आला म्हणजे सगळे पळापळ रातची व्हायची आणि तीच. आता इथं जागा पुरत नाही, ते पण वाढायला, आता कागद पण वाढवायला लागेल, कागद आणायला लागेल त्याच्यावर झाकायला काय, कारण ती भागणार नाही घरी आहे तेवढ्या कागदात, लय अवघड आहे. माल आलाय चांगला तर त्याला दर नाही, पटकीने दर असता तर नसता का विकून टाकला. लय अवघड झालं आहे शेतकऱ्याचं. दर असता म्हणजे गेला असता काढला की आपला वालाची वाला, ठेवायची गरज नसेल काय नसते, पटकीने गेला असता. घरी पण राहा 40-50 थैली ठेवली नेऊन, ही निघण काय आता 200-300, तिकडं आहे अजून 150 थैली, एवढा कांदा आहे, ठेवायचा अवघड आहे. काय निम्माकसा विकणार आहे, कारण दर जर आला ह्या आठवड्यात तर किती भारी होईल, आपला कांदा निघाला आहे पटकीने. ह्या आठवड्यात दर आला तर पटकीने घेऊन जाऊन राहिलेला काय थोडाफार ठेवायला येईल, मग नंतर ह्याच्यात विकायला दिवाळीत वगैरे. राहायला जागा थोड्याफार कांद्याला आहे जागा, पण इतका कांदा ठेवायला जागा नाही. त्याच्यामुळं मग आता आम्ही टाकणार आहे विकून, काय राहील ते राहिला ना.
हे टाकायचं विकून ठेवायला जागा नाही, काय करता. मस्त वाटतंय दर वाढल पुढं ठेवावं आपण, नाहीच दर वाढला, वाढणार दर तसा, पण पावसा पाण्याची काय गॅरंटी. मोठं वादळ वारं आलं तर ते कागद बी उडून जायचं आणि सगळंच व्हायचं. कारण हे तर तसंच झालं होतं आमच्या शेजारी, माणसं घर नाही तर कागद लांब गेला होता उडून, त्याच्यामुळं मग ठेवायचं एक टेन्शन आहे. मग बघू आता काय होतं या पाऊस काय म्हणतोय काय नाही काय माहिती, पंजाब डख साहेब सांगतील, <laughs> आम्हाला तर काय माहिती नाही. तुमच्या इकडं आहे का पाऊस पाणी कसं आहे, तुमच्या कांद्याचे काय स्टोअर करायची जागा बिगा कशी केली काय सांगा मग कमेंटमध्ये. आमचं तर लय चाललंय राडा, सगळी कामं संगीत आले ती. त्या 2-3 जाग्यावरचं कांदा काढायचं, नंतर परत दारे बिरे असतात सारखे, ही ती चालूच असते हे का नाही, पाणी द्यायचं. आता बाकीच्या गायींचं खायला वेळेला आहे ना, त्याला पाणी पण द्यायला लागतंय, त्याच्यामुळं मग सारखी माणसं गुंतूनच आहे ती, कोणाचं बसून नाही, असं सारखे कामं चालू असतात शेतकऱ्याची. थोडंसं मीच आता एक महिनाभर होते आरामाला, एवढी शेतात नव्हती, पण आता कालच महिना झाला, कालपासून लय साहेब म्हणले चला झालं तुमचं काम, चला आता रानात. पण तसं पण थोडीशी दुखदुखी राहते, त्याच्यामुळं मग मी काय एवढं टाळते यायचं जरा, दुपारपर्यंत नाही येत, दुपारच्या पुढं मग थोडंसं ऊन खाली व्हायला लागलं की मग यायचं आणि करायचं. मग काय करता आता, आपलं आपल्याला करावंच लागणार आहे. थोडंफार का होईना हातभार तेवढाच लागला तर त्यांना बरा वाटतो. त्याच्यामुळं मग आली होती, पोरं थांबली घरी, उन्हाची नाही आली, आणि पोरं पण आली होती खेळायला, त्याच्यामुळं घरी थांबली. आणि मग त्याच्यामुळं मग मी आली पटकन, म्हणलं खेळते ती नादावली तिथंवर जावं, ते मग तेवढं काढू लागलं. तिकडं बायांचं चाललं आहे राणा, लय जवळ बी नाही ना त्यांच्या, नाही म्हणतात त्यांना दाखवायचं नाही म्हणलं कशाला, त्याच्यामुळे मग लांबूनच काढते. आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. शेतकरी जीवन आहे आपलं आणि आपले शेतकरी जोडीचे व्हिडिओ असतात, नक्की कमेंटमध्ये शेतकरी जोडी टाईप करा बरं का. आणि तुमच्या पण कांद्याची जागा काय, कसं ठेवायचं, काय नियोजन आहे ते पण सांगा. दर पण नाही सांगितला तुम्ही, ते पण सांगा. तर चला बाय बाय, सी you, भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओत. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा.